Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. परभणी येथील हिंसाचारात अटकेत असलेल्या सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत संशयास्पद मृत्यू झाला. याचे सर्वत्र पडसाद उमटले आहेत. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ सोळा डिसेंबर रोजी रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर यांनी महाराष्ट्र बंदचे आवाहन केले आहे. शहरातील विविध आंबेडकरी पक्ष संघटनांनी बंद शांततेत यशस्वी करण्याचा निर्णय घेतला आहे.
विरोधात उद्या रिपब्लिकन सेनेच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे आणि त्या बंदच्या दरम्यान आपल्या औरंगाबाद शहरातल्या ज्या वेगवेगळ्या आंबेडकरी संघटना आहेत त्या सगळ्या एकत्र येऊन त्या बंदमध्ये उद्या सहभागी होणार आहेत. आमची प्रशासनाला विनंती आहे की या बंदच्या दरम्यान कुठला अनुचित प्रकार घडू नये, कार्यकर्त्यांना दमबाजी होऊ नये, पोलिसांकडनं काही कारवाई होऊ नये, शांततेमध्ये हा बंद पाळला जावा यासाठी प्रशासनानं आम्हाला सर्वांना सहकार्य करावं अशी आमची विनंती आहे प्रशासनाकडे.
चालेल, तुमची निवेदन आम्ही शासनाला पाठवून देऊ.
कारण कारण परभणीतला जो प्रकार आहे तो पोलिसांनी दडपशाही केल्यामुळे, पोलिसांनी मारहाण केल्यामुळेच कार्यकर्त्यांनी वेगळ्या मार्गाने आंदोलन केलेलं आहे. जर त्याला पोलिसांना आणि कार्यकर्त्यांचा जर समन्वय राहिला तर उद्या आपल्या शहरामध्ये शांततेत बंद पार पाडला जाईल.
वातावरण शांत झालं ते.
कारण परभणीतलाही
चालेल, काय अडचण नाही. तुमची मागणीच्या अनुषंगाने शासनाला कळवून जाऊ.
बरं
तुमच्याकडे कॉपी भेटेल चालेल.
नाही आहे ना, पत्र घेऊन टाकून
एस बीला भेटले ते डी एम शाखेला दिलं तुम्ही तर.
आणि आम्हाला पण एक त्याच्या संदर्भाने जे पत्र तुम्ही द्याल ते एक पत्र
रिसिप्ट झालं.
हा, त्याचे पाठवून तुम्हाला एक तुमचा एक नंबर, तुमचा एक मोबाईल नंबर लिहून घ्यायचा का?
द्या आम्हाला पण. एक हे देऊन टाकू त्यांना मोबाईल.
हॅलो, हां बोला सर. हो हो, आले ते. हो हो, चालेल.
एक मिनिट.
माध्यमातून त्यांनी संविधानाच्या प्रतिमेच्या घटनेचा अवमान केला. त्या घटनेच्या निषेधात आम्ही आज औरंगाबाद शहरामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना उद्या आदरणीय आनंदराज साहेबांनी औरंगाबाद शहरामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद पुकारला आहे आणि त्या बंदमध्ये आम्ही सर्व जेवढ्या औरंगाबाद शहरातील असतील, जेवढ्या महाराष्ट्रातील संघटना असतील, आनंद आनंदराज साहेबांच्या आदेशाचे पालन करून आम्ही उद्याच्या बंदमध्ये आम्ही सर्व संघटना तिथं सामील होणार आहे. आणि जो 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 आरोपी आपला काय नाव त्याचं, तो पवार पवार नाही नाही तो आरोपी अजूनही सध्या तो पोलिसांच्या ताब्यात आहे, त्याच्यावर अजून सुद्धा कारवाई झालेली नाही. आणि दुसरं महत्त्वाचं की पोलीस प्रशासनाने त्या आमच्या एका कार्यकर्त्याला, भीमसैनिकाला पोलीस कस्टडीमध्ये बेदम मारहाण करून, जबरदस्त मारहाण करून त्याचा जीव घेतलेला आहे. यासाठी त्या पोलीस प्रशासन जे कोणी जे अधिकारी असतील त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी अशी आमची सगळ्या संघटनेची मागणी आहे.
नाही, आता उद्या तुम्ही बंद पुकारला तर आणखी कोणत्या संघटनेला आवाहन केलंय का बुवा? आणि
आम्ही सगळ्या संघटनेशी चर्चा केलेली आहे आणि सगळ्या संघटना या बंदमध्ये सहभागी होणार आहे.
शिवसेनेने तर अगोदरच पाठिंबा जाहीर केला, बाकीच्या संघटनेला काय आवाहन करणार?
आम्ही आवाहन केलेलं आहे, त्या आव्हानामध्ये सर्व औरंगाबाद शहरातील, महाराष्ट्रातील सर्व संघटना या बंदमध्ये सामील झालेल्या आहेत.
आणि आज निवेदन दिलंय, काय मागणी केली?
आज आम्ही असं निवेदन दिलं की उद्याच्या बंदमध्ये मान्य कलेक्टर साहेबांनी सुद्धा सर्व जनतेला आव्हानाचं म्हणजे बंदचं आव्हान करावे अशी आम्ही त्याला विनंती केली आहे.
उद्याचा बंद कसा असेल? शांततेपूर्ण?
पूर्ण शांततेपूर्ण बंद राहील. उद्याही कुठंही अनुचित प्रकार घडणार नाही, कोणाला गालबोट लागणार नाही याची आम्ही दक्षता घेणार आहे.
या निमित्ताने आंबेडकरी जनतेला काय आवाहन करणार तुम्ही?
आंबेडकरी जनतेला तर आनंदराज साहेबांनीच आवाहन केलं की बाबा सर्वांनी बंद पाळावं म्हणून, कारण एक भीमसैनिक ते जो पोलिसाच्या कस्टडीमध्ये वारला त्या संदर्भात सगळ्याच महाराष्ट्रातल्या संघटनांनी बी बंदचं आवाहन पुकारलं आहे. त्याच्यामुळे आम्ही आनंदराज साहेबांच्या आदेशाचं पालन करणार आहोत.
मारहाणीनंतर जे कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये आमचा सूर्यवंशी नामक भीमसैनिक या ठिकाणी शहीद झालेला आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये पोलीस प्रशासनाच्या आणि परभणी प्रशासनाच्या विरोधात रोषाचं वातावरण आहे. आणि याच अनुषंगाने रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांनी महाराष्ट्रातील समस्त आंबेडकरी जनता पक्ष संघटना यांना उद्या महाराष्ट्र बंद पाळण्याचं आवाहन केलेलं आहे. आणि या संघटने या बंदमध्ये मोठ्या संख्येनं आंबेडकरी अनुयायी आणि आंबेडकरी पक्ष संघटना सहभागी होणार आहेत. आमचं आंबेडकरी जनतेला आव्हान आहे की इथला प्रशासन असेल किंवा इथली सरकारी यंत्रणा असेल ही सातत्याने दलित मागासवर्गीयांवरती अन्याय करत असते. परवाच्या बंदमध्ये परभणीमध्ये अत्यंत शांततापूर्ण पद्धतीने बंद करत असताना भीमसैनिकांवरती हल्ले करण्यात आले. गावगुंडांनी भीमसैनिकांना चिथवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं पर्यवसान दंगलीमध्ये झालेलं आहे आणि त्यामुळेच ही दंगली दंगल पेटलेली आहे आणि ही दंगल ही शासन पुरस्कृत असून शासनातील काही लोकांनी घडवून आणलेली असल्यानं या बंद या दंगलीच्या विरोधात उद्याच्या महाराष्ट्र बंदमध्ये सर्व आंबेडकरी यांनी मोठ्या सहभागी सह संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं करत आहोत. उद्याच्या बंदमध्ये औरंगाबाद शहरातील भारतीय क्रांती दल असेल, Republican Party of India Democratic असेल, बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी असेल, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष असेल, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष असेल, इथल्या आंबेडकरवादी अत्याचार विरोधी कृती समिती असेल, अशा वेगवेगळ्या आंबेडकरी पक्ष संघटना उद्याच्या बंदमध्ये सहभागी होणार आहेत. आणि इतरही व्यापारी संघटना असतील, इथल्या शालेय प्रशासनाच्या संघटना असतील, या सर्वांना भेटून याच्यामध्ये सहभागी.